कसं असतं माहिती आहे का, काही काही लोकांचा स्वभाव असा असतो की दोन लोकांमध्ये भांडणं लावून द्यायचे आणि या माणसानं फक्त मज्जा बघायची. आता समाजामध्ये आपल्याला असे बरेच लोक बघायला मिळतात की ते दोन लोकांमध्ये भांडण लावतात आणि ते त्याच्यामध्ये मजा घेतात. आता असे लोक आपण इकडं तिकडं बघत असतो. त्यामध्ये अजून एक लोक असे असतात की त्या लोकांना लोकांची कामं करू वाटत नाहीत. म्हणजे ते काय करतात, त्यांच्याकडून होत असलं किंवा होत नसलं तरीसुद्धा होईल का नाही हे स्पष्टपणे सांगत नाहीत, पण मात्र करतो करतो, आज करतो उद्या करतो, आज करतो उद्या करतो असं म्हणत म्हणत ते झुलवत ठेवत असतात आणि समोरचा माणूस त्याच आशेवर बसतो. आता राजकारणात सुद्धा अशाच पद्धतीनं घडतं. राजकारणामध्ये बरेच नेते असे आहेत की त्यांच्या हातामध्ये सगळ्या काही गोष्टी असून सुद्धा ते करत नाहीत. मग होत असेल तर हो म्हणायचं, नसेल होत तर नाही म्हणायचं. पण असं स्पष्टपणे जर बोललं तर त्याचा परिणाम काय होईल, कशा पद्धतीनं होईल, म्हणून कदाचित हे राजकारणी त्या पद्धतीनं बोलत नसतील. जर आपण पाहिलं तर सध्या राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा जोरदार गाजला जातो. त्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरली. सरकारला 24 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलाय, सरकारला 24 तारीख दिली आहे, नाहीतर मग त्यानंतर काय होईल, आंदोलनाची दिशा काय असेल हे त्यांनी अजून स्पष्ट केलेलं नाही. तशी त्यांची बैठक आंतरवाली सराटी या ठिकाणी पार पडत आहे, त्यामधून काय निर्णय येईल हे आपल्याला दिसेल. पण मात्र जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षण आणि तिकडं OBC आरक्षण बचाव समिती अशा पद्धतीनं आरक्षणाचा वाद राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते OBCमधूनच मिळालं पाहिजे अशा ठाम भूमिकेवर मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. तर तिकडं मात्र OBCचे नेते आणि OBC समाज हा सुद्धा रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यांनी जोरदार विरोध केला आहे मराठा आरक्षणाला. त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, त्यांना OBCमधून आरक्षण देऊ नका, त्यांना स्वतंत्र जर आरक्षण दिलं तर त्याला आमचा विरोध नाही. पण मात्र मनोज जरांगे पाटील म्हणतात की आरक्षण घेणार तर OBCमधूनच घेणार. आता या अशा पद्धतीनं राज्यामध्ये वाद चालू असताना हा वाद नेमका कोणी लावला, कशा पद्धतीनं लावला हे जर आपण पाहिलं तर जेव्हा मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी इथं उपोषणाला बसले होते 29 ऑगस्ट रोजी, त्यानंतर 1 सप्टेंबरला त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला, त्याचे पडसाद राज्यभर उमटले आणि बघता बघता तिथं संपूर्ण राजकीय मंडळी ही आंतरवाली सराटी या ठिकाणा पोहोचली. आता आंतरवाली सराटी हे गाव कुठं होतं, काय होतं हे सुद्धा लोकांना माहीत नव्हतं, पण त्या ठिकाणी सगळ्यात पोहोचले ते म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar. आणि तिथल्या लोकांनी सांगितलं की त्यांच्या अगोदर रोहित पवार हे त्या ठिकाणी येऊन गेले होते आणि मग त्या ठिकाणी sharad pawar हे पहिले नेते होते ती घटना घडल्यानंतर पोहोचणारे. आता त्यांच्या पाठोपाठ बरेच लोक त्या ठिकाणी पोहोचले. संपूर्ण राजकीय नेते आंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊ लागले. पण मात्र एवढी वर्ष मराठा समाजाला आरक्षण का मिळालं नाही, मराठा समाजाला नेमका विरोध कोणी केला, असे देखील विविध प्रश्न निर्माण होतात. त्याच्यावरच आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की मराठा आरक्षणाला नेमका विरोध कोणाचा आहे आणि मराठा आरक्षण कोणामुळे मिळालं नाही. ऐका,
मराठा आरक्षणाच्या संदर्भात आज राज्यामध्ये मोठी आंदोलनं चालली आहेत. आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी केला. शरद पवारांनी केला. इतिहास बघा. आणि अगदी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्याही वेळी आपण सुप्रियाताई सुळेंचं वक्तव्य ऐकलं असेल तर मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाही आहेत का, त्याच्यापेक्षा मोठे प्रश्न या महाराष्ट्रासमोर आहे असं म्हणून निघून जाणाऱ्या सुप्रियाताई की ज्यांना वारंवार ही संधी मिळाली त्यांच्या मनामध्ये असतं तर मंडल आयोग लागू झाला त्यावेळी देता आलं असतं, त्यांच्या मनामध्ये असतं तर वेगवेगळे जे काही निवाडे सर्वोच्च न्यायालयाचे आले त्याच्या आधी तर कोण कुठल्या यादीत आहेत कोणी विचारतही नव्हतं, तेव्हा देता आलं असतं. पण त्यांना कधी द्यायचंच नव्हतं. त्यांना समाजांना झुंजवत ठेवण्यामध्ये जास्त रस आहे. त्यांचं rajkaran कसं आहे, लोक झुंजत राहिले तर आमच्याकडे नेतेपद येईल आणि म्हणून झुंजवत ठेवायचं.
ऐकलं देवेंद्र फडणवीस का म्हणतायत? देवेंद्र फडणवीस म्हणतायत की मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध हा शरद पवारांचाच आहे. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा तर सुप्रिया सुळे यांनी बोलून दाखवलं होतं की मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे, आरक्षणापेक्षा अजूनही इतर महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाच्या बातम्या आहेत, आरक्षणाचा सध्या महत्त्वाचं आहे का, असं सुद्धा सुप्रिया सुळे बोलल्या होत्या. मग मराठा समाजाला खरंच sharad pawar यांचाच विरोध आहे का? जर आपण पाहिलं तर जेव्हा मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं होतं, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र दिलं गेलं होतं, तेव्हा मात्र मराठवाडा आणि इतरत्र भागामधले जे मराठा समाज आहे त्यांचा समावेश कुणब्यामध्ये झाला नव्हता, म्हणून त्यांना आरक्षण मिळालेलं नव्हतं.
पण इथं खरा विरोध हा शरद पवारांचाच असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पण मात्र त्या अगोदर नामदेवराव जाधव यांनी सुद्धा sharad pawar यांच्यावर जोरदार टीका केली होती, जोरदार sharad pawar यांच्यावर हल्लाबोल केला होता आणि त्यांनी बोलून दाखवलं होतं की मराठा समाजाला जो आरक्षण मिळत नाही त्याला सुद्धा कारणीभूत शरद पवारच आहेत आणि शरद पवारांमुळंच मराठ्यांना आरक्षण मिळालेलं नाही. मग एकंदरीत जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये मराठा समाजाचे एवढे मोठमोठे आंदोलनं, उपोषणं, सभा होत आहेत, त्यामध्ये अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांवर टीका केली जाते. मग या सगळ्या सभेमधून sharad pawar यांच्यावर कधी टीका का झाली नाही? जे मराठा सभेमध्ये सहभागी होतात, आंदोलनामध्ये सहभागी होतात, त्यांच्याकडून sharad pawar यांचं नाव का घेतलं जात नाही? इतर जे नेते आहेत ते मात्र sharad pawar यांचं नाव घेतात, पण स्पष्टपणे ज्या माणसाने समजा त्यांचं नुकसान केलं असेल त्या माणसाचं नाव का घेतलं जात नाही, असे विविध प्रश्न या ठिकाणी तयार होतात. नेमकं तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.